उन्हाळा सुरू झालेला आहे आणि थंडगार पाणी पिण्याची इच्छा सर्वांनाच होते. त्यापैकी पर्याय दोनच, एक म्हणजे फ्रीजमधलं पाणी आणि दुसरं म्हणजे माठातलं पाणी. माठातलं पाणी पिऊन मनाला जी तृप्ती मिळते ना ती फ्रीजच्या पाण्याला अजिबात मिळत नाही. चला तर मग हा मातीचा माठ मार्केटमधून आणल्यानंतर पाणी पिण्यासाठी कसा तयार करावा ते आपण पाहून घेऊया. सगळ्यात आधी हा माठ घेताना काय काळजी घ्यावी ती आपण पहिल्यांदा पाहूया. माठ घेत असताना माठ हा वाजवून पाहायचा, त्याचबरोबर सूर्यप्रकाशामध्ये आतून त्याला पाहून घ्यायचं. जर कुठे आपल्याला एखादं चीर किंवा होल असेल तर त्याच्यातून प्रकाश येताना आपल्याला लगेचच जाणवतो. तर अशा प्रकारचा माठ आपल्याला घ्यायचा नाही. तर आता हा माठ मी व्यवस्थित पाहून घेतलेला आहे. घरी आल्यानंतर त्याला आपल्याला असं छानपैकी मस्तपैकी धुवून घ्यायचं आहे आतून आणि बाहेरून. तर माठ स्वच्छ करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक ते दोन वेळा पाण्याने व्यवस्थित माठ आतून आणि बाहेरून हाताने घासून व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला एका स्वच्छ अशा काथ्याने त्याला घासून घ्यायचं आहे. माठ हा घासत असताना आपल्याला कुठेही साबणाचा किंवा वॉशिंग पावडरचा वापर अजिबात करायचा नाही, कारण की माठ हा आतून खरखरीत छिद्र असलेला असतो आणि यामध्ये साबण जाण्याची शक्यता असते. आता अशा प्रकारचा इथे मी नवीन असा काथ्या घेतलेला आहे आणि याला आपल्याला अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही स्वच्छ अशा काथ्यानेच याला धुवून घ्या, कुठेही साबणाचा वापर आपल्याला करायचा नाही. काथ्याच्या ऐवजी तुम्ही नारळाची जी शेंडी असते त्याचा देखील वापर तुम्ही माठ धुण्यासाठी करू शकता. एका काथ्याने आपल्याला आतून आणि बाहेरून व्यवस्थित घासून घ्यायचं आहे, म्हणजे यातील माती, त्याचबरोबर हा जो पॉलिश केलेला माठ आहे त्याचा एक्स्ट्राचा जे रंग वगैरे जो असेल तो निघून जाण्यास मदत होईल. त्याचप्रकारे जे छिद्र असतात ते देखील मोकळे होण्यास मदत होईल. तर सुरुवातीला आपल्याला फक्त आणि फक्त काथ्यानेच अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे. व्यवस्थित घासून घेतल्यानंतर त्याला एकदा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. याचं पाणी देखील आपण पाहू शकता, लालसर असं पाणी आपल्याला दिसेल. पाण्याचा रंग तुम्ही पाहू शकत असाल, रंग हा लालसर दिसत आहे आणि बऱ्यापैकी हा जो पॉलिश केलेला माठ आहे त्याचा रंग जो आहे तो बऱ्यापैकी निघालेला आहे, म्हणजे आतून हा माठ बऱ्यापैकी स्वच्छ झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी भरून घेणार आहोत. तर जवळपास पूर्ण माठ इथे आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर चोवीस तासासाठी हा माठ आपल्याला अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. जवळपास साध्या पाण्याने दोन ते तीन वेळा हा माठ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तरी देखील आपल्याला या माठाला मिठाने व्यवस्थित आतून स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर आता एका वाटीमध्ये मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि हे मीठ आपल्याला या काथ्याला लावून घ्यायचं आहे आणि हे जे मीठ आहे या मिठानेच माठ आपल्याला आतून स्वच्छ करायचं आहे. तर मिठाचा जो खरखरीतपणा असतो तो सर्व या माठाला आतून काथ्याने घासून घेत असताना खरखरीतपणा माठाचा आतला काढला जातो आणि अशाच प्रकारे आपल्याला हा माठ स्वच्छ करून घ्यायचा आहे. म्हणजे माठाच्या आतील जी छिद्र असतात ती मोकळी होतात.
मिठाने हा माठ आतून आणि बाहेरून व्यवस्थित घासणं गरजेचं आहे. त्यामुळे एक्स्ट्राची जी खरखर आहे माठाची, त्याचप्रकारे जे रंग वगैरे असेल माठाचा तो निघून जातो आणि माठाची छिद्र मोकळी होण्यास मदत होते. तर माठ हा जवळपास आठवड्यातून एकदा तरी अशा पद्धतीने आपण धुतला पाहिजे. जर तुम्हाला आठवड्यातून एकदा हा माठ धुणं शक्य नसेल तर दोन आठवड्यातून एकदा हा माठ अशाच पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. शिवाय ज्या ज्या वेळेस आपण हा माठ वापरणार आहोत त्या त्या वेळेस अशाच पद्धतीने माठ आपल्याला स्वच्छ करून मगच आपल्याला वापरायचा आहे. आता उन्हाळा सुरू आहे त्यामुळे हा माठ व्यवस्थित आपण अशाच पद्धतीने धुवून वापरणार आहोत. पाणी तुम्ही पाहू शकत असाल, मिठाच्या पाण्याने धुतल्यानंतर देखील लालसर पाणी निघालेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी हा जो माठाचा जो रंग आहे, आत केलेला जो पॉलिशचा रंग आहे तो व्यवस्थित निघतो. त्याचप्रकारे मातीचे कण जे असतील ते देखील निघण्यास मदत होते. आता हा माठ व्यवस्थित आपण धुवून घ्यायचा आहे, कारण की मिठाने आपण हा माठ धुतलेला आहे, घासलेला आहे, त्यामुळे मिठाचे कण या माठाच्या छिद्रामध्ये गेल्यामुळे काय होतं की माठातलं जे पहिल्यांदा जे पाणी आपण पिणार आहोत ते साधारणपणे मिठासारखी चव येते, त्यामुळे ते पाणी आपल्याला प्यायचं नाही. पुन्हा हा माठ मी खळखळीत पाण्याने एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आतून बाहेरून. त्याचा नळ देखील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हा माठ व्यवस्थित आपल्याला भरून चोवीस तासासाठी असाच ठेवून द्यायचा आहे. म्हणजे चोवीस तासामध्ये बऱ्यापैकी हा माठ पाणी पाझरतो. माठ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला पूर्णपणे भरून घ्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवून चोवीस तासासाठी याला आपल्याला अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. माठातलं पाणी जास्तीचं थंडगार राहण्यासाठी जिथे या माठाला थंडगार हवेची झुळूक लागेल तिथे आपल्याला हा माठ ठेवून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण हा माठ पाहून घेणार आहोत. बऱ्यापैकी माठातलं पाणी पाझरलेलं दिसत आहे आणि माठातलं पाणी कमी देखील झालेलं दिसत आहे. आता हे पाणी आपण झाडाला देखील घालू शकतो. तर आता हे पाणी आपण झाडाला घालूया आणि हा माठ पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ धुवून घेऊन मगच याचं प्यायचं पाणी आपण यामध्ये भरून घेणार आहोत. आता हा माठ पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजेच याला काथ्याने आतून बाहेरून स्वच्छ करायचं आहे, कारण की याआधी आपण पाणी जे फेकलं होतं ते साधारणपणे मिठाने स्वच्छ केल्यानंतर ते जे पाणी होतं ते आपण फेकून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा व्यवस्थित स्वच्छ करायचा हा माठ धुवून घ्यायचा, म्हणजे मिठाची चव अजिबात पाण्याला येत नाही, मातीचा जो वास आहे तो देखील निघून जाण्यास मदत होते. आता हा माठ व्यवस्थित धुवून घेते. तर या माठातलं आपण पाणी पाहून घेऊया. हलकंसं साधारणपणे लालसर पाणी आपल्याला दिसत आहे. तर याला आपण एकदा व्यवस्थित धुवून घेऊया आणि मगच यामध्ये आता आपण पिण्याचं पाणी भरून घेणार आहोत. तर मार्केटमधून आणलेला माठ अशाच पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. साधारणपणे लाल आणि काळ्या रंगाचे माठ बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर शक्यतो लाल आणि काळ्या रंगाचेच माठ आपल्याला इथे पाणी पिण्यासाठी वापरायचे आहे. तर व्यवस्थित स्वच्छ हा माठ धुवून झाल्यानंतर यामध्ये आता मी फिल्टरचं पाणी भरून घेणार आहे आणि ह्याला आपल्याला या स्टँडवर ठेवून घ्यायचंय.
या माठामध्ये फिल्टरचं पाणी भरलेलं आहे. आता हा माठ आपल्याला अशा पद्धतीने या स्टँडवर ठेवून घ्यायचा आहे. लगेचच माठातलं पाणी थंडगार होत नाही, त्याला आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागतो. अतिशय थंडगार पाणी होण्यासाठी यावरती आपल्याला एक स्वच्छ असा कॉटनचा कपडा व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून त्याला चारही बाजूने या ओल्या कपड्याने लपेटून घ्यायचा आहे. तर हा जो ओला कपडा आहे तो आपण अशा पद्धतीने या माठाला चारही बाजूने लावून घेणार आहोत. व्यवस्थित कपडा लावून झालेला आहे. आता जेव्हा जेव्हा हा कपडा कोरडा होईल त्या त्यावेळेस आपल्याला थोडं थोडं पाणी या कपड्यावरती घालून घ्यायचं आहे. थोडक्यात हा कपडा आपल्याला ओला ठेवायचा आहे. हवेच्या झुळकेबरोबर माठातलं पाणी थंडगार तयार होतं. जवळपास तीन ते चार तासामध्येच माठातलं थंडगार पाणी बनून तयार होतं. तर नवीन आणलेला पाणी पिण्यासाठी माठ कसा तयार करावा, माठातलं थंडगार पाणी कसं तयार करावं, तर हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.